सांगलीत कबाडे हॉस्पिटलच्या समोर रिक्षा चालकास मारहाण करून रिक्षाची तोडफोड केली तर खिशातील जबरदस्तीने पैसे काढून घेतले. या प्रकरणी रामचंद्र राजू भोसले वय 45 राहणार कोल्हापूर रोड, रामनगर 6वी गल्ली, सांगली, तालुका मिरज यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार धनंजय भोसले राहणार शामरावनगर सांगली याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी रामचंद्र भोसले हे रिक्षा चालक आहेत. 9 मे रोजी दुपारी 2:30 वाजता फिर्यादी हा रिक्षा घेऊन घराकडे जात असताना सांगलीत कबाडे हॉस्पिटलच्या समोर संशयित धनंजय भोसले आणि त्याच्यासोबत असलेले दोन अनोळखी इसम यांनी फिर्यादीस रस्त्यात थांबवून लाथाबुक्क्याने मारहाण करून रिक्षाची दगडाने काच फोडून अंदाजे 3000 रुपयांचे नुकसान केले आहे. तसेच फिर्यादीच्या शर्टच्या खिशातील 1000 रुपये जबरदस्तीनं काढून घेतले आणि फिर्यादीस शिवीगाळ केली आणि पोलीस स्टेशनला तक्रार केल्यास तुला सोडणार नाही अशी धमकी दिली आहे. म्हणून फिर्यादीने या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी रात्री 7:45 वाजता गुन्हा दाखल केला आहे.